गाडीत नाही आहे.
नाही का?
गाडीत नाही आहे.
आमचे मित्र, आमचे सहकारी सर श्री पत्रे सर त्या घरात गेले होते. ते बाहेरूनच त्यांना विचारत होते. तो व्यक्ती आला, त्यांनी नाव, सरांनी त्याचं नाव विचारलं, ते नाव सांगितलं आणि नंतर विचारलं की काय मराठा, तर एकदम चिरडला आणि तो शिवा द्यायला लागला. आणि ते आवाज मोठा बघून मी बाजूच्या घरी सर्वेक्षण करत होतो, मी ते थांबून व्हिडिओ घेतला. आणि मग सर जेव्हा बाहेर निघायला लागले त्यावेळेस त्यांना हमला केला आमच्या दोघांवरही. त्याआधी सरांवर केला, मी त्याला अडवलं, त्याने माझ्यावर सुद्धा हमला केला. आणि आम्ही त्या ठिकाणाहून इतक्या लवकर उचल आम्ही तहसीलदार सरांना फोन केला, आमच्या पर्यवेक्षक सरांना फोन केला आणि तहसीलदार सरांना भेटा म्हणून आम्ही तिथे भेटायला लगेच आलो.
तुम्ही कुठल्या विभागात काम करता आणि केव्हापासून तुम्ही सगळे कशाचं सर्वेक्षण सुरू आहे?
मी लोकनायक बापूजी विद्यालयात टीचर म्हणून आहे आणि आम्ही आजचपासून ट्रेनिंग सुरू म्हणजे प्रशिक्षण सर्वेक्षण सुरू केलेलं आहे.
कशाचं सर्वेक्षण आहे?
ते मराठा सर्वेक्षण म्हणून आहे, मराठा आरक्षण सर्वेक्षण.
मग आता पुढची भूमिका काय आहे तुमची? आता तुमच्यावर हल्ला झाला.
आता कसं आहे, या आंदोलनामुळे वगैरे लोकांची मानसिकता बदललेली आहे. हे आज आमच्यासोबत झालं, उद्या कोणासोबतही घडू शकते हे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की बा काही ना काही संरक्षण असावं आम्हाला. लोकांना कसं, लोकांच्या मानसिकता बदललेली आहे, एकदम आक्रमक बनलेली आहे ते या आंदोलनामुळे, या मोर्चामुळे.
काय नाव तुमचं?
आम्ही काम करतो.
नाव नाव.
माझं नाव अमोल सुधाकरराव बाबरे.
वार्ड क्रमांक 5मध्ये आम्ही मराठा सर्वेक्षणासाठी गेलो होतो. गेलो असताना एक आशिष सावळकर आहे का सावरकर आहे, त्याच्या घरी गेलो असताना त्याला नाव विचारलं. नाव विचारल्यावर त्यानं बाहेर येऊन आम्हाला अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि मी त्यांना म्हटलं की बा माहिती नाही देत तर नको देऊ. तर बाहेर निघालो. निघत असताना आम्ही दोघं असल्यामुळे त्याने मारहाण केली आणि गफलतीत मारहाण झाल्यामुळे आम्ही स्वतःला प्रोटेक्ट केलं आणि प्रोटेक्ट केल्यानंतर आम्ही तहसीलदार साहेबाकडे आलो. तहसीलदार साहेबाच्या सांगितलं नियमाप्रमाणे आम्ही इथं पोलीस कंप्लेंट देण्यासाठी आलेलो आहोत.
नेमकं त्याचं.